दादा, आज कंधार शहरामध्ये सांगडे सुलतान मुश्किल हसन यांचा उरूस होता, मोठ्या मो- उत्साहात साजरा होत आहे आणि आपण आताच त्या ठिकाणाहून आलात. अं, एकंदरीत त्या ठिकाणचं वातावरण आणि त्या ठिकाणी जाऊन दर्ग्यामध्ये, पवित्र दर्ग्यामध्ये आपण काय त्या दर्ग्याला अभिवादन करून काय मागणी केली आहे?
उद्या सकाळी माझा वाढदिवस असल्या कारणानं आणि दरवर्षी मी छोटी दर्गाला या ठिकाणी येत असतो संदलाच्या निमित्तानं. यावेळेस बऱ्याच वेळेस साहेबांसोबत, साहेब जे आहेत आपल्या दर्ग्याचे, त्यांच्यासोबत बऱ्याच वेळ चर्चा झाली, त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि तिथून तर मग दर्शन करून तिथं प्रार्थना करून काही ठिकाणी जाऊन मग या ठिकाणी मी आता ऑफिसला आलेलो आहे.
दादा, श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि काल प- साहेबांचा वाढदिवस झाला, उद्या तुमचा वाढदिवस आहे. काही अ, सामाजिक का- अनेक जणांनी सामाजिक उपक्रम अ, तुमच्या वाढदिवसानिमित्त अ, लावलेले, काही चर्चा आहे, काय म्हणजे काय उपक्रम काय आहे नेमकं असं?
नाही ना, बरेच जणांनी त्यांच्या त्यांच्या परीनं त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत. पुरुषोत्तम महाराज अं, यांचं कीर्तन आहे महाकोळीला, महायोगाला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. अं, मारतयाला शिवलीला महाराजांचं व्याख्याता यांचं कीर्तन आहे. काही ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम आहेत, काही ठिकाणी साहित्य वाटपाचे कार्यक्रम आहेत. त्या त्या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या उत्साहाने कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एक काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत अ, आणि आपण काय तयारी वगैरे काय आहे?
आम्ही सदैव तयारीमध्येच असतो, तेव्हा नव्याने काही तयारी करण्याची आवश्यकता मला वाटत नाही. मी जिल्हा परिषदला पहिल्या टर्मला सभापती होतो, ही माझी दुसरी टर्म आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेला मी दुसरी टर्म कंधारमधून निवडून आलेला आहे. मग आम्ही पाचही वर्ष, मी असेल, आमची सर्व टीम असेल, माझा पूर्ण परिवार असेल, आम्ही पाचही वर्ष जनतेच्या कामात असल्यामुळं निवडणूक आली तोंडावर तर असं काही नियोजन करायचं आणि असं काही कार्यक्रम करण्याचं आम्हाला काही इथे माहिती नाही. परंतु काही आपल्या तालुक्याला काही दिवसापासून असे निवडणुका जवळ आल्या की काहीतरी उपक्रम ठेवायचे, काहीतरी शिबिरे ठेवायचे, काहीतरी लोकांना खेळ दाखवायचे आणि नंतर निवडणुका सांगितली की सगळं बांधून घ्यायचं, निघून जायचं. अशी एक सवय लागली असल्यामुळे कदाचित आपला मला प्रश्न असा आलेला असावा की तुमचं पुढील नियोजन काय आहे. तर नियोजन हे आमचं पाचही वर्ष चालू असते, काम आमचं पाचही वर्ष चालू असते, पाचही वर्ष आम्ही जनतेच्या सेवेमध्ये असतो.
दादा, आता गटामध्ये अशी एक चर्चा चालू आहे की तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्षपद हे भेटू शकतं आणि जर समजा तुम्हाला अध्यक्षपद जर भेटलं तर तुमची पुढील चर्चा आणि तुमचा पहिला निर्णय काय आहे?
अध्यक्षपद भेटण्यासाठी आता मागच्या महाविकास आघाडीमध्ये महाविकास सरकारने महाविकास आघाडी सरकारने त्र्याहत्तर म्हणजे त्रेसष्ट जागी त्र्याहत्तर जिल्हा परिषद सदस्य गण केले, गट केले. या सरकारने निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी आता पासष्ट केले, म्हणजे दोन वाढले, एक नांदेडमध्ये वाढलाय आणि अर्धापूरमध्ये वाढलाय. आणि त्याच्यामुळे आता परत गावांची इकडल्या तिकडे आतला बदल होईल, आरक्षण बदलतील, मग जे काही आरक्षण सुटतील त्याच्यावरती सगळ्या निवडणुका म्हणजे आपल्या दोन्ही तालुक्याच्या असतील, जिल्ह्याच्या असतील, त्या अवलंबून आहेत. त्या क्षेत्रात त्या जिल्हा परिषद सर्कल मधले सुटलेलं आरक्षण, तिथं असलेला उमेदवार, या सगळ्या गोष्टीचं समीकरण हे त्या ठिकाणी घडून यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळं आज कुठला बेत बांधणं हे मला वाटतं थोडं संयुक्तिक होणार नाही.
दादा, लोहा kandhar तालुक्यामध्ये आपल्या तरुण वर्ग जे आहे तो खूप मोठा तुमचा चाहता वर्ग आहे. या तरुण वर्गाला आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय संदेश देणार आहे, काय आवाहन करणार आहे?
तरुण वर्ग हे मला एक मित्र, एक भाऊ, एक सहकारी म्हणून आम्ही सगळ्यांना सोबत असतो. आणि निवड पुढे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, या नगर या दोन्ही निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त तरुणांना संधी देण्याची सह आमची प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे माझा. परंतु ज्या ठिकाणी जो उमेदवार दिलेला आहे, ज्या उमेदवाराचं चिन्ह घड्याळ आहे, त्या उमेदवाराचा प्रचार करणारी हे सर्व आमची कार्यकर्त्यांची पूर्ण फळी आहे. त्याच्यामुळं अतिशय जोमानं, कारण की कालच विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक अतिशय म्हणजे अशी मला वाटते देशात कुठे निवडणूक झाली नसावी, महाराष्ट्रात कुठे निवडणूक झाली नसावी, जातीपातीच्या राजकारणाची ही निवडणूक झाली. माझ्यासोबत राहणारा चोवीस तास सहकारी एका विशिष्ट समाजामुळे माझ्यापासून थोडंसं लपून राहिला. तो मला सांगत होता की भाऊ दादा जे काय मला तो म्हणायचा की साहेब आणि माझा समाज माझ्या विरोधात जाईल म्हणून मला थोडंसं साईडला लावावं लागेल. अशा पद्धतीचं जे चित्र काही या मतदारसंघामध्ये नवीन आलेल्या लोकांनी उभा केलं ते शहरात असेल किंवा ग्रामीण भागात, गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपण एका सलोख्याने राहतो. यांना आठ दिवसाची पंधरा दिवसाची निवडणूक झाली, परंतु त्या तुम्ही जे रणनीती रचली होती समाजा समाजामध्ये, या समाजाचा उमेदवार, त्या समाजाचा उमेदवार, आमचा समाज मोठा, तुमचा समाज मोठा, आमच्या समाजाची संघटना, तुमच्या समाजाची संघटना, त्याच्यामुळे जे ग्रामीण भागापासून शहरापर्यंत जे हे सलोखा जो आपला बिघडलाय किंवा बिघडत चाललाय, ते थांबवण्याचं सगळ्यात मोठं आव्हान मला वाटतं की माझ्या सकट सर्व तरुण मंडळीवरती आज सगळ्यात पहिल्यांदा येऊन ठेपलेलं आहे. ही मंडळी आज आली, निवडणूक केली, निघून गेली. जी मंडळी निघून निवडणूक लढवली, त्यांनी ज्या पक्षावर निवडणूक लढवली, ज्या उद्दिष्टांनी त्यांना लोकांनी मतदान केलं, ते उद्दिष्ट त्यांनी बाजूला ठेवले, त्या लोकांचा येत्या दोन महिन्यामध्ये विश्वासघात केला आणि परत त्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी उडी घेतली. आणि ते लोक चिखलीकर साहेबांवरती टीका टिप्पणी करत असतात. ते आज ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षातल्या लोकांना.